श्रावणात विवाहित महिलांनी नक्की करा हे उपाय, पतीचे प्रगती आणि भरभराट होईल. श्रावण सोमवारचे व्रत हे मनोकामना पूर्ण होण्यासाठी सर्वोत्तम व्रतांपैकी एक आहे. हे व्रत केल्याने पुत्रप्राप्ती होते. योग्य जोडीदाराच्या इच्छा देखील पूर्ण होतात. कारण माता पार्वतीने कठोर तपस्या आणि उपवासाद्वारे महादेवांना पतीच्या रूपात प्राप्त केले होते. श्रावणात विवाहित महिलांनी नक्की करावे हे उपाय, पतीचे होईल प्रगती आणि भरभराट. श्रावण महिना आता सुरू झाला आहे. श्रावणात आपल्याकडे व्रतवैकल्य करण्याची परंपरा आहे. श्रावण सोमवारचे व्रत हे मनोकामना पूर्ण होण्यासाठी सर्वोत्तम व्रतांपैकी एक आहे. हे व्रत केल्याने पुत्रप्राप्ती होते. योग्य जोडीदाराच्या इच्छा देखील पूर्ण होतात. कारण माता पार्वतीने कठोर तपस्या आणि उपवासाद्वारे महादेवांना पतीच्या रूपात प्राप्त केले होते. अविवाहित मुली आणि विवाहित महिला विशेषतः श्रावण सोमवारचा उपवास करतात. पुरुषही मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे व्रत करतात. तुम्हाला श्रावणात करण्याच्या काही पूजा सांगणार आहे. महिलांनी श्रावणात या गोष्टी केल्याने घरातील आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि तुमच्या पतीला कामात यश मिळेल आणि भरभराट होईल. देवी पार्वतीला हिरव्या बांगड्या अर्पण करा. हर जिंदगीमध्ये दिलेल्या माहितीनुसार श्रावण महिन्यात महादेवाच्या पूजेबरोबरच स्त्रियांनी काही विशेष गोष्टी कराव्या, ज्यामुळे देवी पार्वती प्रसन्न होऊन अखंड सौभाग्याचे वरदान देते. श्रावणात विवाहित महिलांनी दररोज हिरव्या बांगड्या घालाव्यात. पतीच्या करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी हिरव्या बांगड्या दान कराव्यात. हे दान तुमच्यासाठी खूप भाग्यवान ठरेल. यासोबतच तुम्ही देवी पार्वतीला हिरव्या बांगड्या अर्पण केल्यास तुमच्या पतीला विशेष फायदा होईल.
श्रावणात दररोज करा हे एक काम, महादेवाची होईल विशेष कृपा. शिवलिंगाला जल अर्पण करा. एका भांड्यात पाणी घ्या आणि त्यात काळे तीळ मिसळा. सकाळी याच पाण्याने स्नान करावे. स्नानानंतर एका पाण्याचा तांब्या घ्या आणि त्यामध्ये 2 चमचे कच्चे दूध टाकून महादेवाला अर्पण करावे. महादेवाला जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करावा. हा उपाय श्रावणातील किमान 15 दिवसांपर्यंत करावा लागेल. यामुळे तुमच्या पतीला नोकरीत बढतीची संधी मिळेल. म्हणून श्रावणात शिवलिंगासमोर दिवा प्रज्वलित करणं असतं शुभ. भोलेनाथाची मिळते विशेष कृपा. महादेवाच्या मंदिरात बेल आणि भस्म दान करा. श्रावण महिन्यात मंदिरात घंटा दान केल्याने तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल. करिअरमध्ये येणारे अडथळेही दूर होतात. त्याचबरोबर मंदिरात भस्म देखील दान करावे. बांबूच्या पात्रात भस्म दान केल्याने जीवनात अपार यश मिळते. विशेषतः श्रावण महिन्यात पती-पत्नीने एकमेकांशी भांडण करू नये हे लक्षात ठेवा. संध्याकाळी महादेवासमोर दिवा लावा आणि त्यात हिरवी वेलची घाला. यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धीसोबतच धन आणि धान्यही भरपूर येईल.